Lok Sabha निवडणुकीची आचारसंहिता लागू होताच आम्ही निघालो महाराष्ट्राचा आवाज ऐकण्यासाठी. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा जवळपास 3160 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोहोचलोय पश्चिम महाराष्ट्रातल्या Kolhapur आत. शूरवीर ताराराणी यांचं हे शहर. इथं कुस्त्याचा फड असतो, तांबडा पांढरा रस्सा असतो. इतकंच नाही तर हे चित्रपटाचं माहेरघर आहे. खूप काही या शहरामध्ये आहे जे सांगताना सुद्धा शब्द कमी पडतील. सोबतच इथलं राजकारणी तसंच इंटरेस्टिंग आहे. नमस्कार, मी माधव सावरगावे. आज Kolhapurमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या सोबत आहेत खणखणीत आवाजातले कोल्हापूरकर. Kolhapur कुणाला माहीत नाही, Kolhapurची महती कुणाला माहीत नाही, पण Kolhapurची माती जशी वेगळी आहे तसं इथलं राजकारण सुद्धा निराळं आहे. लोक पण निराळे आहेत, त्यांची भाषा, त्यांची संस्कृती, त्यांचं चालचलन सगळं काही वेगळं आहे. पण हे सगळं असताना लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून सध्या प्रचार सुद्धा शिगेकडे निघालेला आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. जनता मात्र त्रस्त आहे की स्वस्थ आहे? जनतेला काय सांगायचंय हे कुणी ऐकतंय का? या सगळ्या प्रश्नाचा आज आपण Kolhapur शहरामध्ये उहापोह करतोय. तर चला सुरू करूया आवाज महाराष्ट्राचा Kolhapurमधून. आपल्या सोबत सुरुवातीला इथली आम जनता आहे, म्हणजे कोल्हापूरकर आहेत. कारण कोल्हापूरकरांचा आवाज ऐकल्यानंतर आपण जाणार आहोत सगळ्या पक्षांकडे, पक्षांच्या नेत्यांकडे, त्यांच्या प्रतिनिधींकडे. येऊ का तुमच्याकडे? बोला.
खरं
काय म्हणजे म्हणताय की Kolhapurला 5 वर्षात काय काय झालं, काय बदललं, राजकारण्यांनी काय काय दिलं?
देशात सध्या जे काय राजकारण सुरू आहे हे खरं तर यात लोकशाही कुठं दिसतच नाही. म्हणजे हुकुमशाहीच्या मार्गावर देशाचं राजकारण सुरू आहे. हिटलरनं ज्या पद्धतीनं राजकारण केलं त्याची कुठंतरी पुनरावृत्ती होते की काय असं आम्हाला वाटायला लागलंय. कारण 2014मध्ये भाजप ज्या मोठ्या मोठ्या घोषणा करून सत्तेवर आलं त्यातल्या किती घोषणा, किती आश्वासनं पूर्ण केली. बेरोजगारी वाढते, महागाईनं उच्चांक गाठलेला आहे, महिलांचे प्रश्न आहेत तसेच आहेत, म्हणजे महिलांची सुरक्षा धोक्यात आहे. यातलं सरकारनं काय केलं? मला वाटते अलीकडच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर महिलांचे अत्याचाराचे जे काही घटना आहेत त्यामध्ये भयानक वाढ झालेली आहे, त्यांच्यावरचे बलात्काराचे प्रमाण वाढलेलं आहे, बेरोजगारी तर भयानक वाढलेली आहे. म्हणजे भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, पण या तरुणांना जर सरकार रोजगार देऊ शकत नसेल तर या मोठ्या मोठ्या घोषणा करण्याचा सरकारला अधिकार नाही आहे.
Kolhapur बदललेलं आहे, परंतु अजून बदलण्याची आवश्यकता आहे. मला असं म्हणजे वैयक्तिक असं वाटतं, पक्षाशी मला कुठला बोलायचं नाहीये. मला असं फक्त एक जाणवतंय की आपली इथली तरुण पिढी पुणे बेंगलोरला जाते नोकरीसाठी, तर ते उद्योगधंदे Kolhapurात यावे अशी माझी इच्छा आहे. कारण काय होतंय की पुण्या बेंगलोरला खूप त्यांना स्ट्रगल करावं लागतंय. कोल्हापुरातच जर उद्योगधंदे आले तर आपली इथले तरुणाई बाहेर जाणार नाही आणि त्यांना चांगल्या सुविधा इथे मिळतील.
मला तरी काही वाटत नाही की जेवढा बदल झाला आहे कोल्हापूरमध्ये, जेवढा अपेक्षित होता तेवढा बदल झाला आहे असं मला तरी वाटत नाहीये. कारण कोल्हापुरात असे बरेचसे प्रश्न आहेत, म्हणजे सांगण्यापलीकडे म्हणजे आता पाण्याचा प्रश्न मोठा आहे. थेट पाईपलाईनचं काम चालू आहे, म्हणजे केलं, पण अजून इथं गळती आहे, तिथं गळती आहे, अजून लोकांपर्यंत पाणी पोचलंच नाही. नंतर विमानसेवेचं पण म्हणजे अजून काय म्हणजे हे विस्कळीतच आहे.
तर मला आपलं Kolhapur एक सांस्कृतिक शहर आहे त्याविषयी बोलायचं आहे. सांस्कृतिक वारसा, मग त्यात आपल्याला गड किल्ले तर येतातच, आपला पन्हाळा येतो, पण त्याचं जसं पर्यटन क्षेत्र, मला पर्यटन ह्या क्षेत्रावरच बोलायचं आहे, जेणेकरून आपल्या कोल्हापुराचा विकास खूप चांगला होऊ शकतो. तर तिथं आपण कुठंच भाग घेत नाही आहे किंवा कुठं त्याची पुढं जात नाही आहे की पर्यटक येतात त्यांना सुख सुविधा देत नाही आहे. त्यामुळे आपलं Kolhapur, मला म्हणायचं कर्नाटक बॉर्डर येते, कोकण येतो, आणि तेव्हा तिथे जी लोकं जातात ती सगळे कोल्हापुरातून जातात, देवीचं दर्शन घेतात, आई मातेचं दर्शन घेतात, पण आपल्या सुखसुविधा त्यांना मिळत नाहीत. ती तक्रार म्हणजे मी पूर्ण महाराष्ट्रावर फिरलेली आहे म्हणून मी सांगते, ती तक्रार जी आपल्याकडे येते कोल्हापुरात त्या सुविधा मिळत नाहीत. तर त्या दृष्टीने आपले राजकारणी कुणीही निवडून येऊ दे, हा मला काही प्रश्न नाही आहे, पण प्रत्येकानं एकोपाने सगळं राजकारणी एकत्रितपणे पुढे जावं आणि माझं Kolhapur आणि मी माझ्या कोल्हापुराचा विकास करणार या दृष्टीने पुढे जायला पाहिजे.
रस्ते हा महत्त्वाचा विषय आहे. जर आपलं दळणवळणच उत्तम असेल तरच आपली प्रगती होणार आहे आणि दळणवळणाची साधनच जर पूर्ण मोडकळलेली असतील, खड्डेयुक्त जर कोल्हापूरकर असेल तर दळणवळण वाढणार कसं आहे, इथून कोल्हापूरचा विकास होणारच कसा आहे. कोल्हापूरसाठी IRB येऊन गेली आहे, इथे नगरोत्थान येऊन गेले, मोठमोठे प्रोजेक्ट्स इथे येऊन गेले, कोटीमध्ये इथंपर्यंत आपल्याला मंजूर झाले, पण तो निधी आलेला कुठेही रस्त्यांमध्ये दिसत नाही आहे. किंवा एखाद्या नेत्याची जर फेरी येणार असेल तर तेवढ्यापुरताच तिथला रस्ता केला जातो, बाकीचा महानिधी कोल्हापूरकरांच्या वाट्याला येत नाही.
सांगा, आता 5 वर्षाच्या काळात तुम्ही जे काही केलं त्याचे उत्तर देण्याची वेळ आलेली आहे आणि आता सध्या तुम्ही प्रचार करताय.
मी 5 वर्षाचं बोलणार नाही, परंतु ज्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं जे 1.5 वर्षाचं सरकार आलेलं आहे, 65 वर्ष काँग्रेसची किंवा राष्ट्रवादीची विरुद्ध हे 1.5 वर्ष जर बघितलं आपण कोल्हापुरात तर अंबाबाईच्या तीर्थक्षेत्रासाठी 1800 कोटी रुपये आलेले आहेत, ज्योतिबा प्राधिकरणासाठी 50 कोटी आलेले आहेत. रस्त्याचा आता ताई बोलल्या तर रस्त्याची कामं हे युटिलिटी शिफ्टिंग, कारण जर रस्ता केल्यानंतर परत उकरू नये यासाठी युटिलिटी शिफ्टिंग होऊन हे रस्ते होत आहेत. त्या 100 कोटी सोडून परत 80 कोटी हे प्रस्तावित आहेत. ESIचं 1000 कोटीचं जवळजवळ 500 खाटांचं रुग्णालय या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबरीनं आज विमानतळाचा विषय बोला, कालच Kolhapur तिरुपती ही विमानसेवा चालू झालेली आहे. Kolhapur मुंबई पूर्वीची चालू आहे. त्यामुळं आठवड्यातून 2 वेळा ज्यांनी काय केलं नाही त्यांनी बोलायचं नाही. Kolhapur तिरुपती ही सेवा चालू आहे. ST मध्ये महिलांसाठी 50% ही सवलत दिलेली आहे. आजच आपण बघितलं की ST जी तोट्यात गेलेली ती रुळावर येत आहे. आज बघितलं की शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजनेद्वारे त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग होत आहेत. ज्यांना पूर्वी जो ऑनलाईन चालू झाल्यामुळं भ्रष्टाचार करायला मिळत होता तो भ्रष्टाचार करायला मिळत नाही, म्हणून त्यातूनही नाराजी आहे. आज सगळे जर बघितलं तर Kolhapur हे प्रगतीपथावर आहे आणि Kolhapur मध्ये इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. MIDC प्रस्तावित आहे, बेरोजगारांसाठी IT park.
खासदारांचे प्रयत्न त्यात किती आहेत?
खासदारांचे जे पक्ष आहेत आज जे बोलतात त्यांच्या तालमीला खासदारांनी 25 लाख रुपये दिलेले आहेत, यांच्या तालमीला 25 लाख रुपये दिलेले आहेत खासदारांनी.
दिलेला नाही. माझ्या तालमीला कुठलाही खासदाराने निधी दिलेला नाही. संजय मंडलिक निवडून गेल्यापासून कधी Kolhapur शहरात फिरकले नाहीत आणि खासदारांनी आणि विद्यमान सरकारने साधं विमानतळाला नाव द्यायची कॅपॅसिटी यांच्यात नाही आहे आणि विकासाचा मुद्दे बोलतात. छत्रपती राजाराम महाराजांचं नाव यांनी विमानतळाला देता येईना झालंय. क्रीडा संकुला साधं संभाजी महाराजांचं नाव यांनी देता येईना झालंय. काय विकासाच्या गप्पा मारतात? फक्त आणि फक्त Kolhapur शहरामध्ये आजचा शत्रू उद्या मित्र, एका रात्रीत सत्ता एकमेकाच्या खिशात जाते. कुणी कुणा विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा.
हे काय हे काय हे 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 काय?
जे आमचे खासदार Kolhapurचे होते ते गुवाहाटीला गेल्यापासून गायबच झालेत. गुवाहाटीला ज्या वेळेला गेले Kolhapurातून त्यापासून त्यांना हुडकायसाठी मेणबत्तीने फोटो आणलाय. आपण यांना पाहिलं का? आपण यांना पाहिलं का कुणी? काय खासदार कुठे सापडले तर दिव्याच्या उजेडात काय दिसणार, कुठे दिसणार? मेणबत्तीच्या उजेडात तर कुठे दिसतात का बघायसाठी आणलेला आहे. मेणबत्ती लावून खासदार कुठे दिसतात का? 50 खोके घेतले ते गायबच झालेत.
इतकं शोधण्याची वेळ तुमच्यावर का आली?
Kolhapur सगळं डबऱ्यात गेलेला आहे. Kolhapurचा विकास नाही आहे, रोजगार नाही आहे, पर्यटनाच्या बाबतीत काहीच घडलेलं नाही आहे. त्यावेळेला गुवाहाटीला जे गायब झाले ते आत्ता अवतरले तिथे काय, त्यामुळे आता इथून पुढे तर काय हे नाही आहे. त्यामुळे कुठे दिसतात का? आता Kolhapurची जनता म्हणाले दादा उठा, काय दादा का उठायच्या ह्याच्यात नाही.
मेणबत्तीनं दादा उठतील का?
मेणबत्ती दादानं हुडकायला लागलेली आहे ही मेणबत्ती हुडकायला लागले
काय लागले?
अजून. आता खासदारांना आम्हीच गायब करणार. 5 वर्षात गद्दारी करण्याशिवाय काही केलं नाही खासदारांनी.
या 5 वर्षामध्ये त्याने आता मेणबत्ती लावून हुडका लागलेत. त्यांनी विकासाचं काम जिल्ह्याचं करायचं असतंय. या Kolhapur शहरामध्ये रोजी रोटी, नोकऱ्या, अनेक प्रश्न आहेत, केलेलं नाही. उठत्यात सुटतात विमान, अरे काय विमान 8 महिने बंद होतं, त्यावेळी कोण कुठं आंदोलन नाही, आणि आज चालू झाल्यावर तिरुपती ते Kolhapur, काय काम काय करायला लागलाय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जे प्रश्न करायला पाहिजे, मिटले पाहिजे, मांडले पाहिजे, ते मांडत नाही. बोला.
साहेब, यांचं म्हणणं आहे की थेट पाईपलाईन ही Kolhapurच्या जनतेनं रेटा लावल्यामुळं पूर्ण झाली. दुसरी गोष्ट, रस्त्याच्या बाबत हे बोलले, रस्त्याच्या बाबतीत हे बोलले साहेब, स्वतः पालकमंत्र्यांनी भर उद्घाटनाच्या वेळेला पालकमंत्री म्हटले असं की कमिशनसाठी Kolhapurचे रस्ते थांबलेत का? मग जर Kolhapurचे विद्यमान पालकमंत्री असा जर प्रश्न विचारणार असतील सर्व अधिकाऱ्यांच्या समोर, त्यामुळं सरकारचं काम कसं चालू आहे हे याच्यावरनं स्पष्ट होतंय. Kolhapurचे प्रश्न बरेच आहेत, प्रत्येक पक्षानं या ठिकाणी आश्वासनं दिली, कुणीही Kolhapurचं आश्वासन पूर्ण केलेलं नाही. Kolhapurच्या हद्दवाढीचा प्रश्न गेले 47 वर्ष या ठिकाणी पेंडिंग आहे, त्यासाठी सगळ्याच पक्षांचं सरकार इथं येऊन गेलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जवळजवळ 35 वर्ष महादेवराव माडकांनीच राज्य केलेलं आहे, ते सध्या त्यांच्याकडे आहेत. नंतर आता मध्यंतरी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्यांनी सुद्धा काही केलेलं नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शहराची हद्दवाढ, मी वस्तुस्थिती बोलतोय, काय काळजी करू नका. त्यामुळं हद्दवाढ होणं ही गरजेची आहे. आणि दुसरी गोष्ट, मागच्या निवडणुकीच्या वेळेला या देशाचे प्रदेशाध्यक्ष, जरा एक मिनिट, एक मिनिट, या देशाचे अमित शहा या Kolhapurमध्ये सभेसाठी आले, त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचं सरकार आलं तर Kolhapurात IT park आम्ही देऊ, परंतु गेल्या 5 वर्षात IT park आलेला नाही. हे दुःखानं आणि खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागते. त्यांना विचारावं IT park कुठं आहे तो.
Kolhapurच्या गेल्या 10 वर्षामध्ये अनेक समस्यापेक्षा Kolhapurातला शाहू विचार, Kolhapurातलं पुरोगामित्व, Kolhapurातलं घालवण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे, हे मोठं दुर्दैव आहे. नंबर 2, खोके देणारे आणि खोके घेणारे जन्मले Kolhapurामध्ये, हे Kolhapurाने कधी पाहिलं नव्हतं. अरे खासदार म्हणजे देशाचं धोरण ठरवणाऱ्या सर्वोच्च सभागृहातला सदस्य, तो आमच्या गल्लीमध्ये, बोळामध्ये, संघामध्ये, फॅक्टरीमध्ये अडकलाय. देशाबद्दल तू काही बोलत नाही, त्याला काही कळत नाही, हे दुर्दैव आहे. मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आणि एक वकील म्हणून या देशानं हजारो लोकांचं मृत्यू बघून आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय, ते स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे, तर मग आमचा विकास.
लोकशाही आबाद राहिली पाहिजे तर आमचा विकास. अरे आम्हाला तुम्ही जर कपडे घालणार असाल, चांगलं खायला देणार असाल आणि तुम्ही आमचं जर हातापायामध्ये बेड्या घालणार असाल आणि तुम्ही आमचं जर तोंड बंद करणार असाल तर असा विकास आम्हाला मान्य नाही. आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. मला माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य टिकलं पाहिजे. कोल्हापुरातून जो विचार राहील तो अखंड देश स्वीकारतो. पक्ष, विचार, तट, गट, खोके बाजूला ठेवा आणि राज्यघटना वाचूया, लोकशाही वाचूया.
एक हद्दवाढीचा विषय आहे. त्याचबरोबर आता त्यांनी सांगितलं देशव्यापी प्रश्न, तुम्ही आता लोकशाही धोक्यात आणताय आणि सोबतच आणखी 2-3 इंडस्ट्रीचे प्रश्न आलेले आहेत.
मी पहिल्यांदा महेश जाधव, maharashtra राज्याचा सचिव आहे. ऐकायचं आता असा भित्रेपणा करायचा नाही, ऐकायचं. आम्ही शांत बसलोय. मी परवा बोललो, विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्यावरती मी नाराजी व्यक्त केली, ती व्यक्तिगत होती. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना, पण उमेदवार महायुतीचे आहेत. देशानं काय केलं, हद्दवाढीचा तुम्ही प्रश्न म्हटला, हद्दवाढ कुणामुळे झाली हे माजी पालकमंत्री सतेज पाटलांनी त्याला विरोध केलेला होता हद्दवाढीला. आम्ही त्याला ग्राह्य होतो. देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा त्याला मान्यता द्यायला तयार होते. 3 वेळा मुंबईत मंत्रालयात बैठक झाली, पण विरोध कुणी केला? या काँग्रेसच्या नेत्यांनी विरोध केला. याची माहिती तुम्ही घ्या. दुसरं, भारतीय जनता पार्टीने काय केलं या देशामध्ये मोदी पंतप्रधान झाल्यानंतर आज 74 विमानतळ असलेले 169 विमानतळ झालेले आहेत. 24,000 कोटी खर्च करून या देशातले रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण चालू आहे. 50% महिलांना या ठिकाणी एसटीचा प्रवास मोफत आहे. कोल्हापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोल्हापुरात महापालिकेची सत्ता कुणाच्या हातात आहे? रस्ते कुणी करायचे असतात? आज देखील नळ फुटला थेट पाईपलाईनचा, आज बातम्या आलेल्या आहेत. हे महापालिकात काँग्रेसची सत्ता आहे. या Kolhapur जिल्ह्यात आमच्या विद्यमान खासदारांनी अनेक रस्ते केलेले आहेत, अनेक सांस्कृतिक हॉल बांधून दिलेले आहेत, 700 कोटी रुपये आणलेले आहेत. थोड्या 2-4 दिवसात त्यांनी केलेलं कार्य हे आपल्याला पॉम्पलेटच्या माध्यमातून या ठिकाणी दिसेल. पण तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचे जे गप्पा मारतात, मी स्वतः देवस्थान समितीचा चेअरमन होतो. 18-19 साली 86 कोटी रुपये आपण या ठिकाणी मंजूर केले, 9 कोटी आणले, त्या ठिकाणी आता पार्किंग सुरू आहे. आता 40 कोटी रुपये आणलेत, त्याचंही आता काम या ठिकाणी होणार आहे. या कोल्हापुरामध्ये जर काम करायचं झालं तर आज भारतीय जनता पार्टीनं 100 कोटीचा नारळ आम्ही परवा फोडून रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे.
आवाज
विद्यमान खासदार काँग्रेसच्या ताटात जेवतात आणि कमळाबाईच्या मशीनमध्ये बसतात. जर पक्षाचे होऊ शकत नाही तर जनतेचे काय होणार आहेत, हा माझा प्रश्न आहे त्यांना.
शेतकऱ्यांना आज 5, 10, 15, 14च्या पूर्वीचा दर आज मिळत नाही, ऊसाला दर मिळत नाही, बेरोजगारी हटलेली नाही. या सगळ्या प्रश्नासाठी सर्वसामान्य मतदारानं मतदान केलं पाहिजे. मला नेत्यांना काही सांगायचं नाही, मतदार चुकीचा आहे, मतदारानं सुधारलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
हे आता खरोखरच Kolhapur जिल्ह्याची एक शोकांतिका आहे. आता हल्ला गुल्ला करून हे प्रश्न मिटणार नाहीत. फक्त 5 वर्षाचे नाही, गेल्या 77 वर्षात केंद्राकडून एक सुद्धा काम झालेलं नाही आहे Kolhapur आत. ना एक पब्लिक सेक्टरचं युनिट आहे, ना औद्योगिक वसाहत बघताय. शाळेचे 3 तारा वाजलेत. ह्या इथूनच जवळच Kolhapur ची पंचगंगा जी आपली भाग्यलक्ष्मी आहे, आरोग्यलक्ष्मी आहे आणि भाग्यरेखा आहे, आज दुर्गंधीच्या अवस्थेत तिथे आहे. प्रत्येक एक ग्लास पाणी मिळू नये एवढी शोकांतिका या देशात आहे. Kolhapur ची जी अस्मिता आहे ह्याच्यामुळे टिकणार नाहीये. Kolhapur ची अस्मिता टिकवायची असेल तर आता जनतेनेच हा मुद्दा आता हातात घेतलेला आहे. घराघरात प्रत्येक सैनिक आहे, वाड्या वस्त्यावर माझा सैनिक आहे. सैनिकांना सांगितलंय आता सैनिक म्हणून आम्ही राजकारण म्हणून नाही, हे समाजात परिवर्तन आणण्यासाठी नाईलाजाने ह्या आता या निवडणुकीत आम्ही प्रतिनिधित्व करतो आहे.
आज संबंधित देशामध्ये सैनिक उभा करतायत. Kolhapur मध्ये त्यांनी बीटी पाटलांना उभा केलं, कर्नल सुरेश पाटलांना पुण्यामध्ये उभा केलं, हातकणंगला सध्या ते उभा करायला लागलेत. हे मुद्दे जे सगळे ह्या मुद्द्याच्या अनुषंगानं आजपर्यंत सगळे खासदार निवडून आले, एकाही खासदारनं केलेलं नाही. केलेले 2 माणसांची नावं देणार आहे. धनंजयनं थोडंफार केलं.
जिल्ह्यात पण ईडीचं लोन आलेलं. ईडीच्या तपास अधिकाऱ्यांनी हसन मुश्रीफ साहेबांवरती 100 कोटीचे आरोप म्हणून त्यांना हे केलं. ज्या वेळेला भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये मुश्रीफ साहेबांनी उडी मारली, त्यांना सत्तेत घेतलं गेलं. पूर्णपणे देशभरामध्ये ईडीच्या माध्यमातून तानाशाही सुरू आहे. तुम्हाला माहिती आहे, हेमंत सोरेनना अटक केलेली आहे, आमच्या केजरीवाल साहेबांना अटक केलेली आहे. काल पंतप्रधान मोदींनी म्हटलं की आम्ही भ्रष्टाचारांना सोडणार नाही, ना खाऊंगा ना खाने दूंगा. पण ज्या वेळेला त्यांना अडचण होते त्यावेळेला ते जेलमध्ये टाकतात आम्हाला, आणि ज्या वेळेला त्यांची सोय असते तेव्हा अशोक चव्हाणांना ते आत घेतात, नवीन जिल्ह्यांना ते आत घेतात, अजित पवारांना आत घेतात, छगन भुजबळांना आत घेतात. हा पूर्णपणे दुटप्पीपणा आहे.
Kolhapur मध्ये खंडपीठ कित्येक वर्ष खंडपीठाची मागणी आहे, ते झालेलं नाही आहे. Kolhapur चा विकास जो काही विकास आराखडा Kolhapur चा आहे तो व्यवस्थित होत नाही आहे, त्याला अडथळे येत आहेत. आणि जोपर्यंत Kolhapur शहराचा हद्दवाढ होत नाही आहे तोपर्यंत Kolhapur चे जठर प्रश्न हे असाच होत जाणार आहे. Kolhapur मध्ये दोन्ही बाजूला ज्या MIDC आहेत त्या दोन्ही MIDC मध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. या ठिकाणी कारखाने बंद पडलेले आहेत.
तरुणांचा मुद्दा आहे, maharashtraतून वेदांता फॉक्सकॉन, बल्ड्रेक्स पार्क असे अनेक उद्योग जातात. पाणबुडीचा पर्यटनाचा व्यवसाय सिंधुदुर्गातला सुद्धा गुजरातला जातोय. आमच्या कोल्हापुरातल्या पर्यटनासाठी काय होत नाही, ITM होत नाही. MBA MSc करून मुलांना 7 आणि 8 हजार पगारावर महाराष्ट्रात काम करायला लागते. जसं युपीतनं इथं लोक कामाला येतात. आता हे केंद्र सरकार राज्य सरकार राहिलं तर आमच्या मराठी पोरासनी गुजरातला कामाला जायला पाहिजे.
प्रश्न आता विषयाचा नाही, आताच्या उमेदवाराचा प्रश्न आहे. आता जे उमेदवार त्यांच्याकडे गेला त्याच्याबद्दल ते भाजपच्या लोकांनी त्याच्याबद्दलची सगळी माहिती दिलेली आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा वरचा पुरोगामी विचाराचा उमेदवार आज महाविकास आघाडीचा जे उमेदवार आहे तो पुरोगामी विचाराचा सर्वांचा मान्य असलेला उमेदवार आपल्याला मिळतो आहे. आणि त्यांचा जो उमेदवार आहे त्यांचा उमेदवार त्यांनी काय केलं त्याचा विचारा.
आज तुम्हाला सांगतो, यांनी पेपरमध्ये अंबाबाईला, या साक्षात अंबाबाईला फसवलेला आहे. 250 कोटी तीर्थक्षेत्र म्हटले, रंकाळ्याला 50 कोटी, शाहू महाराज समाधी 100, 1 रुपया आलेला काही नाही. आणि आजच खासदारांनी 800 कोटी जाहीर केलेले आहेत. महेश जाधव यांनी पदाधिकारी असून त्यांनी त्यांची काल खिल्ली उडवली, काही केलेलं नाही खासदारांनी. आणि आज ते मतं मागायला आलेले आहेत. आज राजर्षी शाहू महाराजांचे वंशज शाहू महाराजांनी गेली बरोबर 20-25 वर्ष फुटबॉलच्या खेळण्यापासून राजकारणामध्ये, सामाजिक कार्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि आज ते तिकीट मागायला गेले, त्यांना तिकीट आपोआप मिळालेलं आहे. ते राजर्षी शाहू महाराजांचे वंशज आहेत. आज दिल्लीच्या तख्तावर धडक देणारा शरद पवार नंतर असतील तर शाहू महाराज असतील. आज ह्या भाजपाने शिवसेनेनं सरकारनं काही केलेलं नाही. आमच्यातली ईडी लागली म्हणून तिकडे गेलीत आणि आमच्यातली नगरसेवक, माजी नगरसेवक, आजी माजी नगरसेवक हे पालकमंत्री हसन मुश्रीफ मिरज टिकटिक चौकात येतात, 100 कोटीची रस्ते प्रकल्प जाहीर करतात, एकही रुपये खर्च केला नाही पालकमंत्र्यांनी. पालकमंत्री हे आमच्या बरोबरच राहणार यात मात्र मात्र शंका नाही.
शाहू महाराजांचे वंशज आत्ताचे छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापुरातनं फक्त संविधान वाचवण्यासाठी, कोल्हापूरचा आवाज देशामध्ये पोहोचवण्यासाठी निवडणुकीला उभारलेत. त्यामुळं या ठिकाणी कोल्हापूरच्या जनतेने यावेळी ठरवलेलं आहे की गद्दारांना अजिबात क्षमा नाही, गद्दारांना या ठिकाणी थारा दिला जाणार नाही.
प्रथम मी सर्वांना सांगेन की युवकांचे मुद्दे, युवक नवमतदार म्हणून जेव्हा आम्ही बघतोय तेव्हा आम्हाला सांगतात की ही आश्वासनं, हे दिलं जाणार, युवकांसाठी ह्या योजना आहेत, शिक्षणात ह्या सवलती आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण खऱ्या अर्थानं फक्त नवमतदार हा कार्यकर्ता किंवा फक्त नवमतदार यादीवर त्याला मिरवलं जातं. माझी माफक अपेक्षा एवढी आहे की जो मतदार किंवा जो उमेदवार निवडून येईल त्यांनी युवकांचे प्रश्न आणि युवकांच्या हाताला रोजगार दिला गेला पाहिजे. Kolhapur हा समृद्ध भाग आहे आणि तो तसाच समृद्ध राहण्यासाठी NRI संघटनेने काम केलं पाहिजे आणि युवकांना केंद्रस्थान ठेवून हे काम केलं पाहिजे.
भारताच्या सार्वभौमत्वाला यांनी धोका आणला, भारताच्या संविधानातल्या लोकशाहीला, समाजवादाला, धर्मनिरपेक्षतेला धोका आणला. प्रत्येक ठिकाणी गोष्ट सार्वभौमत्वाला यांनी बाधा आणली. आजपर्यंत गेल्या 70 वर्षामध्ये कधीही घडलं नव्हतं की शासनाचं नाव बदललं जात नव्हतं. यांनी मोदी सरकार अशी असंवैधानिक गोष्ट केली आणि त्याला रोखलं गेलं Kolhapurमध्ये आणि maharashtraमध्ये, त्यासोबतच गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये रोखलं गेलं. आमचा मुद्दा संविधानाला वाचवण्याचा आहे आणि हे भारताचं आत्ताचं असणारं जे मोदींच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार संविधानाला गालबोट लावतंय आणि ते थांबलं पाहिजे.
खंडपीठ Kolhapurमध्ये येत नाही कारण शासकीय सुविधा नाहीत आणि IT सारख्या गोष्टींची गरज शासनाला असताना ITU दिलं जात नाही. यांच्या सगळ्यांच्या विकृत मानसिकतेमुळे IT येत नाही, IT येत नाही, त्यामुळे न्यायव्यवस्था खंडपीठ Kolhapurमध्ये येत नाही. अशा शाळा इथं उच्चभ्रू तयार होत नाही. जे स्वप्न शाहू महाराजांनी बघितलं होतं ते इथं साकार होताना दिसत नाही. हे भयंकर आहे. इथले शाहू महाराजांनी निर्माण केलेले ग्राउंड दारूच्या बाटल्यांनी खचाखच भरलेले असतात, ते स्वच्छ करण्याची सुद्धा यांची मानसिकता नाही. एक बाई बाथरूम पडून तिथं खाली मरते.
कचरा आहे, पाणी आहे, रस्ते आहेत आणि पर्यटन आहे. ज्या ठिकाणी Kolhapur गेल्या 25 वर्षापूर्वी होतं त्याच ठिकाणी आज सुद्धा Kolhapur आहे. अनेक लोकप्रतिनिधी आले आणि गेले, पण एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी सांगते की Kolhapurचा विकास गेल्या 25 वर्षापूर्वी शून्य होता, आजही शून्यच आहे.
शाहू महाराजांच्या स्वप्नातला नाव फक्त शाहू महाराजांचं घेऊन maharashtraवर बोंबलत फिरतात, देशभर बोंबलतात, पण शाहू महाराजांच्या स्वप्नातला Kolhapur साकार करण्याची मानसिकता एकाही मर्दामध्ये
नाही नाही नाही,
Kolhapurला ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे आणि इथं मोदीची गॅरंटी चालत नाही, इथं फक्त आमची गॅरंटी चालते, इथं कोल्हापूरकरांची गॅरंटी चालते. इथं लोकांना विचारात न घेता जर निर्णय घेतला तर जनता त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि यावेळी आम्ही ठरवले, आम्हाला असा खासदार पाहिजे ज्यांच्यापर्यंत लोक जाऊन बोलू शकतील, लोकांचा आवाज त्या खासदारापर्यंत पोहोचेल, असा खासदार आम्ही निवडून देणार आहे.
क्या बात है, क्या बात है.
आणि जातीच्या आणि धर्माच्या नावावर देशवासियांना, कोल्हापूरकरांना भडकवण्याचे जे काही षडयंत्र चालू आहे, प्रथमतः मी याचा निषेध करते.
एक कोल्हापूरकर अशी जी संकल्पना होती, मी घेतोय, संकल्पना होती ती मोडीस निघालेली आहे. चला चला, आता उत्तर देण्याची वेळ आलेली आहे.
देशातले जे टॉप 10 खासदारांची यादी ही वर्तमान पत्रात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यामध्ये 538 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत.
553 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, आज राजशिष्टाचाराच्या नावाखाली आज छत्रपती आले आहेत, आम्ही त्यांचा मान ठेवतो, परंतु जनतेने ठरवलेलं आहे की मत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना द्यायचं आहे.
हे कुणी लावलंय? हे बघा, फोटो बघा, मंडलिकांचे फोटो लावून उद्घाटन ही करत सुटल्यात बोळा बोळात. काय करायला लागल्यात हे दाखवा. उमेदवार मिळाला नाही म्हणून शाहू महाराजांना उभा केलेला आहे. हे बळीचा बकरा करायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला कोल्हापुरात प्राधिकरणाच्या माध्यमातून 1100 कोटी, डीपीडीसीच्या माध्यमातून 1450 कोटी, 100 कोटी रस्त्याला वेगळे, हे विकास चाललेला आहे कोल्हापूरचा.
मान गादीला ही म्हणतात, भाजपवाली म्हणतात मान गादीला. उदयनराजे भोसलेंना तीन तीन दिवस त्यांनी वाट बघायला लावली. हा मान गादीला का यांचा विचार त्यांना.
छत्रपती संभाजी राजेंना भारतीय जनता पार्टीनं सन्मान दिला आणि राज्यसभेवर पाठवलं 6 वर्षांसाठी. यानंतर उदयन महाराजांना सुद्धा राज्यसभेवर ह्याच भारतीय जनता पार्टीने पाठवलेलं होतं. आणि भ्रष्टाचाराची गोष्ट कोण करायला? अहो, 17,000 कोटी रुपये ईडीला सापडले. भ्रष्टाचारांवर कारवाई करायची नाही काय?
मुद्दा
या Kolhapur मध्ये फक्त राजकीय लोकांच्या बद्दल आपण मुलाखत केला, पण मूळ मुद्दा जो आहे, ज्या
साहेब, मी सुरुवातीला लोकांचा
मूलभूत अधिकार आहेत त्याची व्यवस्था या कोल्हापुरात नाही. हे ऐकून घ्या. पंचगंगा प्रदूषण असू दे, कचरा असू दे, रस्ता असू दे, कोट्यावधी रुपयाचा निधी आला असे अनेक बोर्ड लागले, पण प्रत्यक्षात कोल्हापुरात कुठल्याही पैशाचा विनियोग झाला नाही. इकडं गॅस पाईपलाईनसाठी खड्डे खोदतायत, इकडं 100 कोटीचे रस्ते हातरताय, पुन्हा ते खोदताय. यामध्ये जे नियोजन आहे हे नियोजन पूर्ण शून्य आहे.
शाहू महाराजांनी स्वतःच्या पोराला सुद्धा भाजपमध्ये जाऊ नको म्हणून विनंती केली होती, अर्जाव केला होता आणि दादागिरी पण केली होती. ते शाहू महाराज पुरोगामी विचारांच्या.
तरुण विद्यार्थी कंटाळलेले आहेत, या पूर्ण राजवटीला कंटाळले. 83% तरुण आज बेरोजगार आहेत.
सविस्तर ही चर्चा झालेली आहे की Kolhapurचा विकास का थांबला, Kolhapurच्या विकासाचे अडसर कोण आहेत आणि लोकसभा निवडणुकीनंतर जो कोणी खासदार निवडून येईल तो या Kolhapurचं भलं कशा पद्धतीनं करावं या संदर्भात ही सविस्तर चर्चा झाली आहे. आज Kolhapurमध्ये इथंच थांबूयात. तुम्ही पाहत राहा saam TV, Awaj Maharashtracha.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.